नव्वद पेक्षा जास्त जर तुम्हाला स्कोर आणायचा असेल तर तुमच्याकडे चार विषय आहेत. लक्षात घ्या, पंचवीस पंचवीसचा पॅटर्न फिक्स नसतो. बहुधा नेमके मोठे जिल्हे आहेत, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, मीरा भाईंदर असेल, अशा ठिकाणी शक्यतो पंचवीस पंचवीसचा पॅटर्न येत नाही. जीके घटकावर जास्त प्रश्न येतात, कधी कधी साठ साठ सत्तर सत्तर सुद्धा प्रश्न येतात. त्यामुळं तुम्ही अभ्यास करताना सगळ्यांचा बॅलन्स अभ्यास करायचा आहे. कधी असं होत नाही की फक्त गणिताचे सत्तर प्रश्न आले, जीकेचे तुम्हाला सत्तर प्लस प्रश्न आलेले आहेत, मराठीचे सुद्धा कधी पन्नास प्रश्न येत नाहीत. म्हणजे जास्तीत जास्त फोकस हा तुम्ही जीके विषयावर ठेवला पाहिजे, कारण त्या एका घटकामध्ये पाच सहा विषय आहेत, व्याप्ती जास्त आहे, अभ्यासाला वेळ लागतो, लक्षात ठेवणं अवघड आहे आणि त्यामुळे तुम्ही जीके विषयाकडे लक्ष द्या, बाकीच्या विषयाकडे द्यायचे, बाकीचे काही दुश्मन नाहीत. शेवटी प्रत्येक प्रश्न आपल्याला कोणताही विषय असेल तर एकच गुणांना आहे. आणि अनेक विद्यार्थ्यांना अशी सवय आहे की फक्त गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरण करायचं आणि जीके आणि मराठी असं सोडून द्यायचं. जीके आणि मराठी जर तुम्ही स्पष्टीकरण केलं नाही तर हे दोन विषय तुम्हाला खड्ड्यात घालणार आहेत आणि तुम्हाला पुन्हा एकदा पुढच्या वर्षीची तयारी करावी लागणार आहे. त्यामुळे फक्त गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरण करू नका, तर प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण करा, जेणेकरून तुमचा स्कोअर वाढेल, तुमचाच फायदा होईल आणि तुमचं सिलेक्शन होईल.